जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव तरकारी मार्केटमध्ये तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तरकारीची आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. फ्लॉवर कोबीची देखील आवक खूप आहे आणि याचा प्रत्यक्षात बाजारभाव नेमका काय मिळतो आपण जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आडतदार आहेत. हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तरकारीला काय भाव बाजारभाव मिळाले?
बाजार तरकारीचे कोबी सोडून सगळ्या मालाला बाजार भाव उचलले. कोबीचे बाजारभाव पडलेत.
कोबीला काय मिळाला?
कोबी तीन रुपये, चार रुपये, एक हजार अर्ध वकील पाच रुपये किलो. बाकी फ्लावरी खपल्या आज वीस रुपये, बावीस रुपये चांगले फ्लावरी. सिमला मिरच्या पण माल नव्हते चांगले तरी त्यातले दहा बारा रुपये हलके माल आणि चांगले माल पंचवीस तीस रुपये. बिटाची आवक मार्केटला चांगले असून चांगले माल खपलेत वीस रुपये किलो. बाकी उन्नीस वीस माल सोळा सतरा आठ रुपये किलो.
वाटाणा,
वाटाणे आज सातशे रुपये दहा किलोपर्यंत संपले.
गवार,
गवारी सहाशे रुपयेपर्यंत खपल्या.
हिरवी काकडी,
हिरव्या काकड्या आज बाजारभाव चांगली मार्केटला उचल खाऊन बाजार हिरव्या काकड्या दहा रुपये बारा रुपये खपले, सात आठ रुपये खपले, दहा बारा रुपये किलो संपले.
दुसरी काकडी
सफेद काकड्या नव्हत्या आज, नाही आवक नव्हती नव्हती.
नव्हत्याच. बरं, मला सांगा याचं ढोबळी मिरची,
चवळीचे बाजारभाव वाढले. चवळ्या आज तीस ते पस्तीस रुपये किलो खपल्या. तुमचे गा दुसरे बाकी फरशीचे बाजारभाव चांगले आहेत. फरशी चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये किलो संपल्या.
गवार,
गवार साठ पाच रुपये. दुधीचे बाजारभाव वाढले. दुध्या वीस रुपये बावीस वीस रुपये किलो संपल्या आज.
कांदे,
कांदे काय थोडेसे होते, गोळे कांदे आठ रुपये किलो खपले. आणि हा
बटाटे, बटाटे बटाटे,
बटाटे काय पंधरा सोळा सतरा.
बीट, बीट, मका,
हा बीट संपलं ना वीस रुपये चांगलं. मक्काचे मका आज मला अचानक शॉर्ट पडल्यामुळं एकोणीस रुपये किलो चांगल्या मका खपले इथं.
भेंडी,
भेंडीची बाजार भाव पण वाढले. जे काल दोन पर वीस रुपये होते ते आज तीस रुपये किलो खपले.
वांगी,
वांगी वीस रुपये किलो पर्यंत संपले.
शेवगा,
शेवगे नाही, आवकच नाही शेवग्याची.
आघोरी वांगी,
अघोरी वांगी पण नाही. अघोरी वांग्याचं काय आहे सध्या आपल्याला फक्त मॉल तर रिजेक्शनच येतं.
आलं,
पाच मिनिटं आलं साठ सत्तर रुपये किलो.
गाजर.
गाजर पंचवीस रुपये बावीस रुपये वीस ते पंचवीस रुपये किलो.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
कोबीची आवक प्रचंड आहे. कोबीची भरपूर प्रमाणात आवक आहे, जास्त आहे.
कोबीची आवक जास्त, बाजार बाजार नाही.
बाजार नाही, अजिबात नाही. बाजार प्रचंड म्हणजे बाजार
आज सगळ्यात जास्त बाजार कशाला मिळाले?
वाटाणेच वाटाणे आणि गवारी सातशे रुपये वाटाणे खपले.
वाटाणा.
गवारी सहाशे सातशे रुपये खपले. पाचशे फरशीचे पाचशे साडेपाचशे पाचशे रुपयेपर्यंत संपले फरशी.
आणि फरशी काय बाजार वाढतील, कमी होतील, तेच राहतील?
तरकारीचे बाजार वाढतील सध्या, वाढतील. एक गणपती बसल्यानंतर एक आठ दहा दिवस बाजारात तेजी राहील, चांगली तेजी राहील चांगल्या प्रकारची.
वाढतील.
वाटाणा, गाजर, कोबी, सिमला, फ्लावर सगळ्या मालाला तेजी राहील.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय नाही शेतकरी बांधवांना काही नाही. पॅकिंग वगैरे आता शेतकरी बांधव आपल्या चॅनलच्या मार्फत ऐकल्यामुळं पॅकिंग एकदम उत्तम प्रतीचं आणतात ते. कॅरी बॅगचं पॅकिंग तरीही आमचं आव्हान आहे चांगल्या प्रकारे तीस किलो कॅरी बॅग करा, कोणी असेल तर पन्नास किलोपर्यंत करा. पॅकिंग चांगलं आकर्षक बनवा. आकर्षक पॅकिंगला आकर्षक बाजार आहेत मालापेक्षा. पॅकिंगवर लोकांना जास्त डिपेंड आहे, बाकी दुसरं काही नाही. निवड वगैरे चांगली करतात लोक. निवड बदला, निवड वगैरे करा, ग्रेडिंग करा, माल चांगले होणार. चांगले माल असेल तर चांगले बाजार भाव शंभर टक्के नाही एक हजार एक टक्के भेटतील.
धन्यवाद.
धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटला बाजारभाव चांगले पाहायला मिळतात. आज कोबीची आवक जास्त झाली, परंतु बाजारभाव पडलेले पाहायला मिळाले. इतर भाजीपाल्याला बाजारभाव खूप चांगले कडक बाजारभाव आहेत. प्रत्यक्षात तेवीस तारखेला तरकारीला बाजारभाव काय मिळाला, आपल्या सोबत आडतदार आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तरकारीला बाजारभाव काय मिळाला?
तरकारीचे बाजारभाव आज सगळ्या सगळ्याच तरकारींना बाजारभाव वाढलेले दहा दहा वीस वीस टक्क्यांनी. आज फ्लॉवर झालेले आहेत दोनशे रुपये दहा किलोपर्यंत. कोबीची आवक जास्त असल्यामुळे त्याचे बाजारभाव प्रमाणात आहेत तीस रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत दहा किलोचे कोबीचे बाजारभाव आहे. नवल मिरची आज बाजार तीनशे अकरा दहा रुपये दहा किलोचे झालेले आहेत. ज्वेलरी मिरच्या लांबड्या सहाशे रुपये दहा किलो झालेले आहेत. काळ्या मिरच्या पाचशे साडेपाचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. कारल्याचे बाजार आज पंचवीस रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. दोडके झालेले आहेत आज चारशे रुपये दहा किलोपर्यंत. पावटे झालेले आहेत तीनशे रुपये साडेतीनशे रुपये दहा किलो. आपल्या फरशा आज सहाशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. घेवडे घेवड्याचे बाजार सुद्धा आज वाढलेले आहेत. घेवडे आज चारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत, चारशे साडेचारशे रुपये.
दुधी भोपळा,
दुधी भोपळे माल पाहून आहेत पंचवीस रुपये किलोपर्यंत दुधी भोपळे झालेले आहेत.
डांगे भोपळा,
डांगर भोपळा दहा रुपये किलोपर्यंत झालेला आहे.
भेंडी,
भेंडीचे बाजारात चारशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत.
वांगी,
वांग्याचे बाजार सुद्धा आज दोनशे अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत.
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
सगळ्यात जास्त आवक फक्त कोबीची आहे, बाकीचे सगळ्या मालांची आवक प्रमाणामध्ये. काकडी, हिरवी काकडी सुद्धा आज एकशे वीस रुपये दहा किलो. आजचे बाजार काल तीस रुपये तीन रुपये चार रुपये किलो होते, ते आज बारा तेरा रुपये हिरव्या काकडी झालेले आहेत.
बीट काय भाव गेला? बीट,
बीट वीस रुपये किलोपर्यंत झालेले आहे.
मका,
मक्याचे बाजार मका पाहुणे चांगले मका पंधरा सोळा रुपये किलो आहेत. बिट्ट्या झालेल्या आहेत तीस रुपये चाळीस रुपये दहा किलोपर्यंत.
लिंबू
लिंबाचे बाजार चारशे रुपये दहा किलोपर्यंत झाले.
आणि प्रामुख्याने जे राहिलं ते आपला दोडक्याला काय भाव मिळाला? दोडका,
दोडके माल बघून आहेत चारशे रुपये दहा किलोपर्यंत दोडके झालेले.
दुधी भोपळा,
दुधी भोपळे दुधी भोपळे चांगले दुधी भोपळे पंचवीस रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
भुईमुगाची शेंगा,
भुईमुग शेंग साठ रुपये किलोपर्यंत आहे.
कांदा,
कांद्याचे बाजार दोनशे रुपये एकशे ऐंशी ते दोनशे रुपये.
लसूण,
लसणाचे बाजार स्थिर आहेत, चांगले गोळे लसण असतील तर सत्तर रुपये ऐंशी रुपये किलोपर्यंत आहेत.
बटाटे,
बटाट्याचे बाजार पडले आहेत, बटाटे दहा रुपये किलोपासून अठरा रुपये किलोपर्यंत आहेत.
गाजर.
गाजर बाहेरून गाजरे येतात, आपले लोकल गाजर नाहीत, बाहेरचे गाजरे आहेत. सेंद्रिय गाजर तीस रुपये किलोपर्यंत आहेत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोबीची आवक जास्त झाली, त्याचे बाजारभाव डाऊन झाले. मात्र इतर जो भाजीपाला आहे म्हणजे फ्लावर आहे, तोंडली आहे, वाटाणा आहे, शेवग्याच्या शेंगा आहे, त्याचबरोबर पापडी आहे, पावटा आहे, फरशी आहे, दुधी भोपळा आहे, दोडका आहे, दोंड डांग्या भोपळा आहे, बीट आहे, गवार आहे, मका आहे, यांचे बाजारभाव आज अधिक प्रमाणात वाढलेले आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव चांगला वाढलेला पाहायला मिळतोय. प्रामुख्याने फरशी आणि गवारीचे बाजारभाव चांगले आहेत. फक्त आज कोबीचे बाजारभाव गडगडलेले आहेत. कोबीची आवक देखील जास्त झालेली आहे. फ्लावरला बाजारभाव चांगला मिळाला आहे. त्याच्याबरोबर गवार, शेवग्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगांना साठ रुपयाचा बाजारभाव मिळाला. आज नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये मकेची, हिरव्या मकेची देखील आवक कमी झाली, त्यालाही बाजारभाव चांगला मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोबी वगळता सगळ्या भाजीपाल्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली निवड करा, जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल. या ठिकाणी तुमच्या समोर आपल्या शेतीमालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी देखील समाधान व्यक्त करत समाधान व्यक्त करतायत. त्याचबरोबर आडतदार देखील शेतकऱ्यांच्या मालाची चांगल्या प्रकारे काळजी घेतात. बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचं संचालक मंडळ, या ठिकाणी काम करत असलेले सगळे कर्मचारी योग्य प्रकारे नियोजन करतात. त्यामुळे तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव चांगला मिळतोय हे मात्र निश्चित आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची प्रतवारी करून आणा, जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.